हा बघा गेला बघा, अख्खा गाव गेला बघा एकदम तळ्यात एकदम. हे बघा लोक बघा, लोक बघा, लोकांची गर्दी बघा. बघा उतरला बघा अख्खा गाव. हा बघा लोकांची गर्दी बघा, फुल मजा आहे आज. हा बघा, हा बघा मासे बघा किती उडत मासे बघा, छोटे छोटे मासे बघा किती उडत बघा. बघा काम एकदम भारी बघा, मच्छी बघा किती उडते बघा, मच्छीची मजा बघा. तिकडे बघा काकांना काहीतरी आलेलं आहे. हे बघा, ते बघा दादाला पण काहीतरी आलेलं आहे मोठा. तिकडच्या बाजूला मी जाऊन घेऊन येत नाही.
कट्टू आहे, कट्टू कट्टू आहे.
हा बघा इकडे बघा दादा, हा बघा दादा बघा मस्त की पहिल्यांदा कटला नाही तो या मांगूर काय बोलतो त्याला विसरत ना बाई.
पहिल्यांदा गवला, पहिल्यांदा पहिल्यांदा कटला गवलाय भाई.
आणि इकडे बघा काका बघा कटला उठते, काकांचे दोन दोन आलेले आहेत. हे बघा, हे बघा काकांनी बघा बालदीत टाकलेत. हे बघा इकडे बघा दादा पण बघा काहीतरी मस्त की कटला आणलेला आहे. हे बघा इकडे बघा दादा बघा मस्त की अजून एक काहीतरी कटला आणलेला आहे. हा बघा कटला बघा मस्त साईज आहे कटल्यांची पण. बघा इकडे बघा इथे कडेला मच्छी घेऊन येतात. बघा दादा बघा दोन फंटूस आणि एक हातात कटला आहे. दादा दाखव कटला.
घेऊ काय कटला वजन घ्यायला?
हा बघा कटला बघा मस्त पैकी.
हो जमला बस दादा.
हा बघा इकडे दादान पण काम मस्त केलाय. हा बघा दादा बघा मस्त कटला आलाय मोठा. हा बघा कटला बघा मस्त की एकदम भारी.
3 वर्षाची मेहनत,
3 वर्षाची मेहनत बोलते दादा. हे बघा एक नंबर.
पहिलाच भेटलेला आहे.
हा बघा बाबू, बाबू इकडे दाखव. हा बघा बाबू बघा मच्छी गोळा करतो इकडं. हा बघा मस्त की मोठा कटला आलाय. आणि इकडे बघा दादांनी परत अजून एक आणलं वाटतं कटला.
दुसरा एक कटला.
हा बघा दुसरा कटला,
4 वर्षां पहिल्यांदा दुसरा गवलाय, दुसरा.
दुसरा काय भेटला बोलतोय दादा. हा काम मस्त की 25.
हा काम 25. Big big.
इकडे बघा दादांनी बघा काम मस्त केला. बघा सायपीस बघा, सायपीस आहे. हा बघा मस्त की सायपीस बघा कसला भारी आहे मोठा. बघा सायपीस आणि कटले बघा एकदम भारी. या हा बघा काका बघा मस्त की सायपीस घेऊन उभे आहेत. हा बघा सायपीसची साईज बघा मस्त की 1 ते 1.25 किलो असेल. हा बघा, हा बघा इकडे बघा काका बघा हातात छोटा कटला घेऊन आलेत. दाखवा काका कटला, कटला दाखवा असं वरती. हा बघा बघा कटला बघा मस्त की काका पण जाम खुश. हे बघा ठेवला बघा बालदीत कटला.
पिशवी पिशवी घेऊ. आयला
हा बघा काकीला बघा मस्त गवती आलाय. काकी काकी इकडे दाखवा.
बाबा बाबा येऊ बघ, करवा जाणार लागेल, करवा करवा जाणार लागेल खंडकी मारायला.
काकी काकीने बघा बालदीत टाकला. हा बघा
अरे इथं भेटला का?
हे बघा काकी बघा.
मला असं घेऊन उभा राहावं लागेल.
काय कर बाबू? हे बघ बाबूला बघा फंटूस भेटले ते बघा, मस्त फंटूस आहेत बघा. हे बाबू बघा, हे बघा यांची A1 जोडी बघा लहान मुलांची बघा. हे बघा आणि लहान मुलांनी काम पण मस्त केलेलं आहे. हे बघा फंटूस काढले बघा मस्त हे बघा. हे बघा आणि इकडे बघा या काकांनी बघा मस्त काहीतरी मोठा आणलाय. हा बघा गवत्या आहे गवत्या. हा बघा मस्त की. आणि इकडे बघा बाबा घेतात. हा बघा मस्त की मोठी साईज आहे. बाबा घेऊन चालत बघा. हा बघा काका बघा मस्त की काहीतरी घेऊन आलेत. काय काका? खऊल खऊल आहे काकाला मस्त की. बघा इकडे बघा आई बघा गोला करते बघा. हे बघा मस्त खऊल बघा आईच्या हातात. हे बघा आणि हा हे बघा आईने मस्त की बरणी भरलेली आहे.
फंटू दाखवू.
हे बघा सायपीस बघा कसला काढला आईने, एक नंबर. बघा बस बस. हे बघ आय बघा मस्त की खवली पकडते जवळ जवळ. हे काकांचे आसू आहे का हे ढोल आहे का समजतच नाही. इकडे बघा हे काका बघा कसली आसू घेऊन चालत मोठी. आणि काकांनी बघा काम मस्त केलंय मोठी असून. हे बघा अशी खवली फंटूस. हे बघा हे बघा हा बघा हे दादाचे आसू बघा कसली मोठे. आणि सायपीस बघा असं काढलाय दादाने. हा बघा सायपीची साईज बघा.
यंदा मना जाम खुश आहे, जाम कटलं गवलं म्हणजे तीन गवलं काम 25.
दादानी मस्त काम केलंय आज. हे बघा साईज बघा एक नंबर साईज.
आसूची कमाल, आसूची आसूची कमाल, यंदा आसूची कमाल, मामाची Dhamal.
हे बघा आसूच बघा कसली मोठी याची. हे बघा काकीने बघा कसला मोठा काय गवत्या काढलाय. हे बघा काकी घेऊन चालेल. आई काकी इकडे दाखवा. हे बघा काकीन बघा मस्त एक काम केलंय. काकीचा सायपीस बघा कसलाय, साईज बघा सायपीसची. अरे वा वा वा, हे बघा सायपीची साईज बघा एक नंबर. दाखवा इकडे. हे बघा साईज बघा सायपीसची एक नंबर. हा बघा हा बघा एक नंबर साईज आहे. साईज बघा सायपीसची, नुसतं पेरीने भरलेलं आहे पेरीने. हा बघा एक नंबर. हे बघा काकीने काम मस्त काढलेलं आहे. बघा ठेवा आता आपण भरणीत. लावा झाकण एक नंबर. हा बघा इकडे दादाला बघा मस्त की फंटूस आलाय. दादा दाखवा आपला फंटूस मस्त की. हा बघा मस्त की लाल लाल फंटूस आहे. हा बघा फंटूस बघा मस्त की साईज आहे.
बघा नजारा बघा आजचा, एक नंबर वाटतंय. हे काकांचे आसू आहे का काय? काका कुठनं आसू आणली हो?
हा असं वशीनशी आणली, लय भारी आहे, जाम मोठे आहे.
आसू कुठनं आणली हो? वशेंची आणले. आसू बघा किती मोठी आहे. एक धोरण काम 25 काकांचं आहे. बघा खोल बघा, खोल बघा.
एके जण तीन का आलं, तीन कटलं आलं, तीन कटलं.
तीन कटला आलं, तीन कटला आलं काका सांगतात.
हा
हे बघा मस्त एक नंबर. हे बघा
मध्ये गेलो होतो.
इकडे पब्लिक बघा, पब्लिक बघा मच्छी बघायला. हे बघा, हे बघा काका सांगतो जेटल जेटल. हे बघा मच्छी बघा काकांनी धरलेली बघा, मस्तपैकी आहे.
उचलून दाखवा डायरेक्ट.
इकडे बघा काकानं सायपीस बघा कसं भेटलाय, साईज बघा सायपीसची एक नंबर आहे बघा. पिशवीत ना काढतात, पिशवीत राहत नाही एवढा मोठा आहे.
बाबा बाबा करवत आणायला लागेल का अनुसार कापाला?
हाय मशीन नाही, मशीन
मशीन आहे डायरेक्ट,
मशीन पण आहे सांगते बाबाकडं.
आहे ना आपले कटर मशीन.
हे बघा
कडक एक नंबर.
साईज बघा,
बाबा बाबा अन्नाशीच वजनाची इतका मासा आहे, एक नंबर.
एक नंबर साईज आहे सायपीस.
अन्नच माझ घरा जेवायला येऊ 100%, 100% डायरेक्ट ग्राइंडर काय
ये बिंदास आताचे ग्राइंडर लावला हे हाय आपला.
बघा पिशवीत ठेवते बघा काका, एक नंबर साईज आहे.
चला तीन तीन घरा झाल्या आहेत जेवायला.
हे बघा कडक माल.
हेमंत दादा आता उतर.
हे बघा दीदी बघा किती घाबरते बघा, छोटाच घेतला पण तरी पण घाबरते बघा. हे बाबू, हे बाबू चाललाय, बाबू पण घाबरतोय. हे बघा या काकाने, हे काका आता घरी जायला निघालेत. काकाने बघा काम मस्त की केलेलं आहे.
एकदम काम पती झाला, खतरनाक. आणि साईज पण एकदम मस्त भेटली त्याला.
हे बघा आणि डाकू बघा किती मोठा भेटलाय.
बाप रे, हा बघ ना केवढा मोठा आहे. आय्या आय्या, हा काय कोणता मासा आहे?
डाकू बघा, डाकू एक नंबर. डाकू डाकू, हा डाकू मरल फक्त.
दाखव काय.
चावा घेतलाय.
हा बघा डाकू बघा एक नंबर.
मरल मरल. एक नंबर साईज आहे,
हो कसला आहे चावा घेतलाय.
हे बघा काका याची तंदूर करून का एक नंबर लागतंय, मी खाल्लेलं आहे.
हा घे घे, फ्राय करून खा.
हा फ्राय नाही तंदुरी,
साईज पण.
तंदुरी.
एक नंबर लागतंय. हे बघा दोन्ही बघा पिशवीत. आता काका झालेत घरी, काकांचा उरकलाय आता, मस्त की काम झालंय काकांचा.
हा
काकांचे आसू बघा एक नंबर. इकडे बघा यांची मच्छी झालाय. हा बघा दादा बघा बालीतनं मच्छी घेऊन डायरेक्ट घरी
बापू
प्लॅनिंग याचीच होती, आमच्या प्लॅनिंग होती, त्याला भेटला तो पलाला. प्लॅनिंग नाही चोरली,
पळाला.
गद्दारी गद्दारी.
हा बरोबर आहे.
गद्दारी केली, गद्दारी कर बे.
अरे तुम्ही आलो नका टेन्शन घेऊ, आवरात घे त्यांना.
हे बघ ना या दादाने बघा कसला डाकू आणलाय.
हे बारके आहे आणि
डाकू बघा कसला आणलाय.
असू सोडते का ना असू भाई, थांब.
अरे हो रे बाबा, तो गुतलेला आहे नाही.
हे बघा
कसा
आयला गुतला कसा तो?
<laughs>
आईचा थांब.
अरे लय चिकट असते तो.
हा आता दाखव ना उचलून, आता दाखव.
मरल मासा.
आता तो आपलं येईल तरी काय?
त्याला शिकवतो.
आता येईल का तो?
हे बघा साईज बघा डाकूची, बघा एक
यांगा
ये इतना बडा है.
नंबर.
अरे पण मासा कोणता रे धरते?
काय सांगलाय मी, तो हातात नाही रे बाबा.
हा बाई धरणार बघ, मा झाला
हा
हे बघ, याला बोलतात डोका डोका.
माहिती पाहिजे.
मावशी
अयो कशी आहेस?
हा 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 ए पाहिजे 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 तो.
तोंडाने हात नको टाकू, बोटाचा तुकडा पारीन दात जाम असेल त्याला. हे बघ हे दादा बघा फोटोशूट चालू आहे इकडे दादाचा बघा. मस्त की मच्छी बघा अशी हातात घेतलेली आहे.
त्याची लवर इम्प्रेस होईल.
हे बघा मस्त की दादाने काम 25 केलाय.
25.
हे बघा आपल्या दादाला बघा डाकू बघा कसला मोठा भेटलाय. हे बघा डाकूची साईज बघा एक नंबर. 2 किलो येईल ना रमत?
एक नंबर काम 50, काम 50.
हा दादा फुल एन्जॉय. संडे हो या मंडे रोज खाएंगे डाकू.
हाँ रोज खाएंगे काम 50.
<laughs>
अभी घर जाएंगे और पकाएंगे. भैया ना गला खाई.
आपणच भैये. बघा ज्यांना ज्यांना मच्छी भेटलीत ना ती लोक आपापल्या घरी गेलीत. हे बघा लोक चाललीत बघा घरी. हे बघा आणि अर्धी लोक मच्छी पकडतात. हे बघा ज्यांना भेटली नाही ती चालत आहेत आणि ज्यांना भेटली ना ती घरी पोच पण झाली. हे बघा इकडे बघा मामा, हे बघा यांना काय नाही भेटला, रिकामा आहेत.
अंघोळला गेली म्हणून.
आंघोळ केली नाही म्हणून काय नाही भेटला. हे बघा दादाचे हसू बघा. आणि ज्यांना भेटलंय ना ती घरी पोच आणि यांना काय नाही भेटलाय. हे बघा एवढी माणसं आहेत बघा. हे बघा आयो बघा, आयो काय भेटला?
काय रे बाबा, काय नाही, जरासं बारकं माझं.
आयोला पण बारकं मासाच भेटलं. या दादाचा फोटोशूट चालू आहे. या दादाने काम मस्त की 25 केलेलं आहेत. बघा सायपीची साईज बघा.
या भावाला लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा
आपलाच आहे तो दादूस नाईक म्हणून आहे.
बरोबर आहे.
ओके.
ओके तुम्ही तर व्हिडिओ नक्की बघितले असेल सर्व फुल. तर मच्छी आपल्याला भरपूर भेटली आणि गावाची Parmpara पण मस्त होती. अख्खा गाव उतरलेला पाण्यात आणि मच्छी तर मस्त की भरपूरच भेटली. आणि जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनल सर्वांनी लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.